नमस्कार shetkari मित्रांनो, माझे नाव Shantilal सखाराम Chodhari, राहणार धुरखेडा. माझा मोबाईल नंबर आहे seven five triple eight seven three five five eight. मी मागील दोन ते तीन वर्षापासनं Nutrihub India private limited कंपनीशी जोडलो गेलो आहे. मी आजपर्यंत न्यूट्रीहब कंपनीचे वर खताचा डोसापासनं फॉर्म्युला नंबर वन म्हणून वापरले आहे. प्लस त्यांचे जेही प्रॉडक्ट आहेत, ड्रिंचिंगसाठी सांगो किंवा फर्टिगेशनसाठी सांगो, हे सगळे जवळजवळ मी प्रॉडक्ट वापरले आहेत. प्रॉडक्टमध्ये ह्युमाकेल्प, ॲमिनो प्लस, इंट्राब्लेंड, मिक्सोमॅक्स ड्रीप, त्यांचे मेटाफर्टचे प्रॉडक्ट सगळे जे आहेत, मॅग्नेशियम, झिंक, आयर्न हे सगळे यूज केले. मला फार व्यवस्थित आणि चांगले रिझल्ट मिळाले. सगळ्यात आधी माझा प्लॉट डाऊन झाला होता. मी त्यांचं इंट्राब्लँड प्रॉडक्ट हजारी एक लिटर सोडलं आहे, तर जो माझा जो समोरचा प्लॉट होता एक महिन्या अगोदर आणि तो हा माझा एक महिना लेट होता, तो एवढा कव्हर झाला की मला सगळ्यात आधी डिफरन्स दिसून आला सहा दिवसात. आजपर्यंत जेही प्रॉडक्ट वापरले मला चांगले व्यवस्थित रिझल्ट मिळाले आहेत. न्यूट्रिहबचा सगळ्या एम्प्लॉईजकडनं व्यवस्थित मार्गदर्शनही मिळते. मी या सात एकरमध्ये नऊ हजार केळी लागण केली आहे. आज माझा प्लॉट सात महिन्याचा कंप्लीट झाला आहे, आठवा महिना लागलेला आहे. आज मी घड फवारणी चालू केली आहे. त्याच्यात टॉप गिअर प्लस रोको ही घड फवारणी चालू केलेली आहे. शेतकऱ्यांना हेही आवाहन करतो की तुम्हीही न्यूट्रीहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडशी जोडा, कारण की त्यांचे प्रॉडक्ट फार चांगले आहेत. धन्यवाद.